नमस्कार. जालन्यात जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या रुग्णांना योग्य सुविधा आणि उपचार उपलब्ध करून दिल्या जात नसल्याने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांनी दिला आहे. दरम्यान आज वंचित बहुजन आघाडीकडून जालन्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय, त्याचबरोबर जिल्हा स्त्री रुग्णालय या ठिकाणी पाहणी करण्यात आली. अनेक रुग्णांना भेटून विचारपूस करण्यात आली. यावेळी हा प्रकार उघडकीस आल्याची माहिती विजय लहाने यांनी दिली आहे.
मला पेशंटच्या नातेवाईकांना, शहागेंचं पेशंट आहे आणि या ठिकाणी आम्हाला त्यांना कॉल करून परवाही कॉल केला होता आणि कालही कॉल केला होता, पण आम्हाला वाटलं नॉर्मल काही प्रॉब्लेम असेल. पण आता पेशंटच्या नातेवाईकांना आम्हाला इथं आल्या बोलून घेतलं आणि आम्ही आता इथं आलो वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते, तर आम्हाला असं या ठिकाणी दिसून आलेलं आहे की पेशंटच्या नातेवाईकाने आरोग्य मंत्र्याला या ठिकाणी कॉल करून इथल्या CSC बोलणं करून दिलं आणि ते पेशंट 11 दिवसापासून या ठिकाणी ॲडमिट आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि त्या पेशंट पाय फ्रॅक्चर झाला, त्यांना आरोग्य मंत्र्याला त्याच्या नातेवाईकांना फोनवर CS संग बोलणं करून दिल्या. त्या रागाच्या कारणाने इथल्या काही नालायक लोकांनी, इथल्या कर्मचाऱ्यांनी, डॉक्टर लोकांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं CSचं सांगून आणि त्याची हलगर्जीपणाने त्याला इथून आज 11 दिवसानंतर त्याला इथून ट्रान्सपोर्ट केलं, म्हणजे त्याला रिफर केलं. आम्ही आता इथं वंचितचे कार्यकर्ते त्यांची सगळी माहिती घेऊन आता CS ला कॉल करून आम्ही सांगितलं की बाबा ते पेशंट इथंच ॲडमिट करा आणि त्याचा इथंच इलाज करा. त्याला सांगलं जातं की बाबा आपल्या इथल्या मसनी बंद आहे, एक्सरेच्या मसनी बंद आहे, असं सांगून त्याला इथून रिफर करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आगार 2 दिवसामध्ये हे पेशंटचा जर इथं इलाज नाही केला तर या सीएचच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहणार नाही.